नमस्कार. मोबाईल जेवढा सुखी, आनंदी, मनोरंजक कारंजा, तेवढाच तो सत्यानाशी, घातक, दुःखदायी कारंजा होय. हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. याची प्रस्तावना आपण पाहिलेली आहे. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे मोबाईलचे चांगले वाईट परिणाम. मोबाईल जसा चांगला आहे, जसा प्रगतिशील आहे, ज्ञानी आहे, तसाच तो दुःखदायी, घातक, सत्यानाशी आहे. आता याचे चांगले वाईट परिणाम कोणते? याचे प्रथम चांगले वाईट परिणाम पाहूया आणि नंतर त्याचे एका एका मुद्द्याद्वारे विश्लेषण करूया. तर चांगले वाईट परिणाम पहा. नंबर 1, प्रगती होते तर अधोगती होते. जीवन सुधारते तर जीवन बिघडते. मनोरंजन होते, जीवन आनंदी होते तर जीवन दुःखी होते. सर्व प्रकारची माहिती मिळते, सर्व काही शिकता येते तर वाचनाची सवय कमी होते, लक्ष विचलित होते. ज्ञान मिळते, ज्ञान वाढते, ज्ञानात भर पडते तर ज्ञान बुद्धी भ्रष्ट होते. सुखी आनंदी जीवन होते तर जीवन उद्ध्वस्त होते. एक पैसा कमवण्याचा एक मार्ग आहे हा, तर जीवन उद्ध्वस्त होण्याचा एक मार्ग आहे हा. जीवन जगण्याचा मार्ग आहे हा, तर जीवन बिघडण्याचा मार्ग आहे हा. वेळ, पैसा, शक्ती वाचते तर वेळ, पैसा, शक्तीची हानी होते. सुधारणा होते, सुधारणा करता येते तर आरोग्य बिघडते, हृदयावर, मेंदूवर विपरीत परिणाम होतो. कोणती गोष्ट, विषय, कृती, बाब अवघड या नवीन शिकता येते, कळते, जाणून घेता येते, माहिती होते तर डोळ्यावर विपरीत परिणाम होतो. लक्षात काही राहत नाही, कामात मन लागत नाही, जेवण्यात मन लागत नाही, लक्ष विचलित होते. करमणूक होते, शहाणे होता येते तर वेडसरपणा येतो, स्वभाव रागीट, चिडचिडा बनतो. जीवन बदलते तर जीवन उद्ध्वस्त होते, नरक बनते. समस्या, अडचणी, संकटे नष्ट होतात तर समस्या, अडचणी, संकटे येतात. भरपूर प्रमाणात मदत, सुविधा प्राप्त होतात, जीवन सुखकारक बनते तर आराम, शांती, सुख नष्ट होते, जीवन दुःखकारक बनते. सर्व कामे सुरळीत होतात तर खरा आनंद नाहीसा होतो, वाचण्यावर, बोलण्यावर विपरीत परिणाम होतो. अनेक गोष्टी साध्य होतात तर संसार, परिवार, रिश्ते, नात्यावर भयानक परिणाम होतो. कला कौशल्य, कलाकृती जगासमोर आणता येतात, प्रदर्शित करता येतात, आपली कला जोपासता येते तर प्रेम, ममता, माया, जिव्हाळा, आपलेपणा, आपुलकी, चांगुलपणा नष्ट होतो. असे हे मोबाईलचे चांगले वाईट परिणाम आहेत. आता आपण या चांगल्या वाईट परिणामाचा एका एका मुद्द्याद्वारे आपण विश्लेषण करूया. तर आपला याचा आता त्याच्यातला पहिला मुद्दा आहे प्रगती होते तर दुसरं अधोगती होते.
प्रगती होतेच्या अपोजिट विरुद्ध कोणता आहे? अधोगती होते. मोबाईल हा माणसानेच बनवलेला आहे, माणसाने तयार केलेला आहे. मोबाईल एक यंत्र आहे माणसाने, कारण माणूस हा बुद्धिमानी प्राणी आहे. माणसाला फार मोठ्या प्रमाणात ज्ञान आहे. माणसाने आपल्या ज्ञानाच्या आधारावर, आपल्या बुद्धीच्या आधारावर या मोबाईलची निर्मिती केलेली आहे, या यंत्राची निर्मिती केलेली आहे. म्हणूनच हा मोबाईल फार आपल्याला उपयुक्त आहे. या मोबाईलमधून आपल्याला भरपूर काही शिकता येतं, प्रगती करता येते, नवीन नवीन काही शिकता येते, नवीन नवीन काही जाणून घेता येते, जगातल्या सर्व गोष्टीची माहिती होते, अनेक प्रकारची माहिती मिळते, अनेक गोष्टीची माहिती मिळते, अनेक बाबी जाणून घेता येतात, नवीन काही शिकता येतं आणि त्यामुळेच या मोबाईलमधून आपल्याला आपला विकास होतो, आपली प्रगती होते. कारण मोबाईलमधून अनेक गोष्टी शिकता येतात, अनेक प्रकारच्या बाबी शिकता येतात. कारण मोबाईल म्हणजे एक अंतर्गत जाळा असतो. जगातल्या सर्व बाबीची माहिती या मोबाईलमध्ये असते, सर्व गोष्टीची माहिती या मोबाईलमधून असते. या मोबाईलमधून आपल्याला प्रत्येक भाषा शिकता येतात, या मोबाईलमधून आपल्याला नवीन नवीन काही शिकता येतं, स्वयंपाकाच्या गोष्टी सुद्धा शिकता येतात, व्यावहारिक गोष्टीसुद्धा शिकता येतात, शैक्षणिक बाबीसुद्धा शिकता येतात. या मोबाईलमधून अनेक गोष्टी आपल्याला शिकता येतात. त्यामुळे मोबाईलमुळे आपली प्रगती होते, आपला विकास होतो, आपली सुधारणा होते. मग मोबाईल फार आपल्यासाठी उपयुक्त आहे, चांगली वस्तू आहे. कारण मोबाईलमधून आपल्याला बरीच माहिती मिळते, आपली प्रगती होते, आपला विकास होतो. मोबाईलमधून आपल्याला भाषा शिकता येतात. मराठी असो, इंग्रजी असो, उर्दू असो, तेलुगू असो, कोणतीही भाषा आपल्याला मोबाईलमधून शिकता येते. प्रत्येक गोष्टीचे ज्ञान आपल्याला मोबाईलमधून प्राप्त होते. कोणत्याही प्रकारची कला आपल्याला मोबाईलमधून शिकता येते. कोणती बाब असो, काहीही असो, तो मोबाईल आपल्याला शिकता येते, ज्ञान आपल्याला माहिती करून घेता येते. इंग्रजी कशी शिकावी, मराठी कशी शिकावी, त्याच्यानंतर गणित लसावी असो, मसावी असो, कोणत्याही बाबी असो, आपल्या मोबाईलमधून शिकता येतात, जाणून घेता येतात. तसेच स्वयंपाकाच्या वस्तू असतील, याची भाजी कशी करावी, दोडक्याची भाजी कशी करावी, लोणचं कसं घालावं, टमाट्याची चटणी कशी करावी, पिझ्झा कसा करावा, या सर्व गोष्टी आपल्याला मोबाईलमधून शिकता येतात, जाणून घेता येतात. मग मोबाईलमधून आपल्याला सर्व काही माहिती मिळते, सर्व काही जाणून घेता येते.
म्हणून आपली मोबाईलमधून आपली प्रगती होते, आपला विकास होतो. म्हणून मोबाईल आपल्यासाठी फार उपयुक्त आहे, फार उपयुक्त हे यंत्र आहे, फार उपयुक्त हे साधन आहे. जे पाहिजे ते, जे हवे ते आपल्या मोबाईलमधून जाणून घेता येते. गुगलवर सर्च केलं की सर्व काही मिळतं, सर्व गोष्टी आपल्याला प्राप्त होतात, सर्व काही आपल्याला मिळतं. यूट्यूब या गुगलमधून आपल्याला सर्व काही मिळतं, आपण सर्व काही शिकू शकतो, सर्व काही आपल्याला बाबी माहिती होतात. कोणत्याही प्रकारची बाब असो, काहीही असो, या मोबाईलमधून आपल्याला शिकता येतं. म्हणूनच आपल्या मोबाईलमधून आपली प्रगती होते, आपला विकास होतो, आपली सुधारणा होते. म्हणून मोबाईल उपयोगी आहे, उपयुक्त आहे, चांगला आहे. परंतु मोबाईलमधून जशी माहिती मिळते, जसं ज्ञान मिळते, जशी आपली सुधारणा होते, आपल्या सर्व काही शिकता येते, आपलं अज्ञान पण दूर करता येते, आपला अंधकार दूर करता येतो, सर्व काही आपल्याला शिकता येते, सर्व काही आपल्याला माहिती मिळते, जगभरातली सर्व काही आपल्याला माहिती मिळते, सर्व गोष्टी कळतात. परंतु जर चांगला उपयोग केला, व्यवस्थित उपयोग केला आणि मर्यादित वापर केला तरच हा मोबाईल उपयोगी आहे, अन्यथा नाही. परंतु मोबाईलचा जर आपण वाईट उपयोग केला, जास्तीत जास्त उपयोग केला, अतिशयोक्ती केली, लगातार मोबाईलच पाहिला तर मात्र याचा परिणाम आपल्या सर्व आरोग्यावर होतो, डोळ्यावर होतो, सर्व बाबीवर होतो. म्हणून मोबाईल हा उपयोगी आहे, तेवढाच तो दुरुपयोगी सुद्धा आहे, तो संकटात टाकणारा सुद्धा आहे. कारण या मोबाईलमुळं अनेक अपायकारक, या मोबाईलमुळे अनेक अपायकारक अशा गोष्टी घडतात. या मोबाईलमुळे आपल्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो, आपल्या जीवनावर विपरीत परिणाम होतो. जास्त वेळ मोबाईल पाहिल्यामुळे, मोबाईलमध्ये अतिशयोक्ती केल्यामुळे, मोबाईलचा जास्तीत जास्त वापर केल्यामुळे आपलं जीवन बिघडतं आणि त्यामुळेच आपली अधोगती होते. म्हणून मोबाईलचा वापर हा पाहिजे तेवढाच केला पाहिजे, हवा तेवढाच केला पाहिजे. मोबाईलमधून जशी जानकारी मिळते, जशी माहिती मिळते, ज्ञान मिळते, प्रगती होते, विकास होतो, तेवढाच मोबाईलमुळे अधोगती होते, नाश होतो, सत्यानाश होतो. म्हणून मोबाईल जेवढा उपयोगी आहे तेवढा तो सत्यानाशी आहे. मोबाईल जेवढा चांगला आहे तेवढाच तो सत्यानाशी आहे, दुःखी कारंजा आहे. म्हणून मोबाईलचा वापर हा मर्यादित करावा लागतो, व्यवस्थित करावा लागतो, पद्धतशीर करावा लागतो, अतिशयोक्ती करू नये.
आणि मोबाईलसुद्धा वापरताना व्यवस्थित वापरला पाहिजे, पद्धतशीर वापरला पाहिजे. आपल्याला जे हवं आहे, जे योग्य आहे, जे चांगलं आहे, जे उपयोगी आहे तेच मोबाईलमधून घेतलं पाहिजे. जे अनावश्यक आहे, ज्याची गरज नाही ते मोबाईलमधून घेतलं नाही पाहिजे. तरच आपली प्रगती होते, नसता आपली अधोगती होते. कारण मोबाईल जेवढा आपलं जीवन सुधारतो तेवढंच आपलं जीवन बिघडतो. मोबाईलमुळे आंधळेपणा येतो, मोबाईलमुळे आपल्या हृदयावर, आपल्या छातीवर विपरीत परिणाम होतो, मोबाईलमुळे अनेक प्रकारचं नुकसान होतं आणि अधोगती होते. म्हणून मोबाईल हा जपून वापरला पाहिजे, चांगल्या रीतीने वापरला पाहिजे. आपली अधोगती होणार नाही, आपल्या जीवनावर विपरीत परिणाम होणार नाही, आपलं जीवन संकटात येणार नाही. म्हणून मोबाईल हा काटकसरीने वापरला पाहिजे, कालमर्यादा ठेवली पाहिजे, बंधन ठेवलं पाहिजे. लगातार सतत मोबाईल पाहू नये, कारण त्यामुळे आपलं पूर्ण जीवन बिघडतं, आपल्या मेंदूवर विपरीत परिणाम होतो, आपल्या शरीरावर विपरीत परिणाम होतो, आपलं ध्यान बिघडतं, आपलं स्मरण बिघडतं. यामुळे आपली अधोगती होते, आपलं जीवन नष्ट होते. म्हणून मोबाईलमुळे जेवढी प्रगती होते तेवढीच अधोगती होते. म्हणून मोबाईलचा वापर चांगला करा, व्यवस्थित करा, पद्धतशीर करा. कालमर्यादा ठेवा, वेळ मर्यादा ठेवा, बंधन ठेवा. चांगल्या कामासाठीच, चांगल्या गोष्टीसाठीच, चांगल्या बाबीसाठीच, चांगल्या कारणासाठीच मोबाईलचा वापर करा. आणि मोबाईलचा वापर योग्य आणि योग्यच करा, चांगला आणि चांगलाच करा. मोबाईलमधून योग्य तेच घ्या, कारण मोबाईलमध्ये अनेक गोष्टी असतात, वाईटही असतात. म्हणून जे हवंय, जे पाहिजे तेच घ्या. ज्याची गरज आहे, जे आपली प्रगती करू शकते, जे आपला विकास करू शकतो, ज्यामुळे आपलं जीवन सुधरू शकते तेच घ्या. असं नका घेऊ की ज्यामुळे आपली अधोगती होते, आपलं जीवन बिघडते, आपलं जीवन नष्ट होते, आपलं जीवन बर्बाद होते. अशा गोष्टी मोबाईलमधून घेऊ नका. जे पाहिजे ते, जे हवे ते घ्या आणि कालमर्यादा ठेवा, वेळ मर्यादा ठेवा. जास्तीत जास्त मोबाईल बघू नका, अतिशयोक्ती करू नका, कारण अतिशयोक्तीमुळे जीवन बिघडते, नष्ट होते. म्हणून मोबाईल जेवढा उपयोगी आहे तेवढाच तो सत्यानाशी आहे. म्हणून मोबाईलमुळे जेवढी प्रगती होते तेवढीच अधोगती होते. म्हणून समजून सावरून शहाणपणाने ज्ञानबुद्धीचा वापर करून या मोबाईलचा वापर करा, व्यवस्थित करा, पद्धतशीर करा, आपलं जीवन वाचवा.
लक्षात ठेवा, मोबाईलमुळे जेवढी प्रगती होते तेवढीच अधोगती होते. म्हणून मोबाईलचा वापर चांगला करा, योग्य करा, अतिशयोक्ती करू नका. योग्य ते चांगले तेच घ्या, योग्य ते चांगले तेच पहा, योग्य ते चांगले तेच ऐका. व्यवस्थितपणा ठेवा, पद्धतशीरपणा ठेवा, चांगुलपणा ठेवा आणि पद्धतशीरपणा ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.